रस्त्याचे खड्डे, रस्त्याचे खड्डे, खड्डे मुक्त रस्ता, खड्डे मुक्त रस्ता, टोल बंद, टोल बंद, खड्डे मुक्त रस्ता, खड्डे मुक्त रस्ता. चुकीच्या पद्धतीने टोल वसूल करणाऱ्या सरकारचा, चुकीच्या पद्धतीने टोल वसूल करणाऱ्या प्रशासनाचा, टोल बंद, खड्डे मुक्त रस्ता, खड्डे मुक्त रस्ता. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा.
रस्ताच नाही तर टोल कशाला?
रस्ताच नाही तर टोल कशाला?
टोलचा झोल बंद
झालाच पाहिजे. टोलचा झोल बंद, टोलचा झोल बंद.
निष्पाप जीव घेणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निष्पाप जीव घेणाऱ्या सरकारचं करायचं काय? टोल बंद, टोल बंद.
टोलचा झोल बंद, टोलचा झोल बंद. रस्त्यावरचे खड्डे, रस्त्यावरचे खड्डे. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा टोलचा झोल बंद, रस्त्यावरचे खड्डे. अरे या जुलमी सरकारचं करायचं काय? अरे जुलमी सरकारचं करायचं काय? पुणे जिल्हा काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा. आमदार संजयजी जगताप आप आगे बढ़ो. अरे एकच वादा, टोलचा झोल बंद, टोलचा झोल बंद. अरे या जुलमी सरकारचं करायचं काय?
खालच्या टोल नाक्यावर आहेत ना काही? माझी पोलिसांच्या माध्यमातून, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून टोलच्या प्रशासनाला विनंती आहे की आज हे टोल फ्री सोडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे, परंतु बूथ मधले असणारे स्कॅनर हे त्या ठिकाणी सुरू आहे. इथं मोबाईलवर मेसेज येत आहेत लोकांच्या की त्यांच्या गाड्यांची टोल आकारणी स्कॅनर मार्फत त्या ठिकाणी फास्टॅग मार्फत होते. आज हे टोल फ्री सोडलेलं दिसतोय, पण स्कॅनर मार्फत टोल आकारणी फास्टॅगची होते. ती तात्काळ स्कॅनर तुम्ही बंद करा अशी आमची तुम्हाला त्या ठिकाणी प्राथमिक विनंती आहे. असं नाही होत.
तुम्ही टोल नाक्याच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगावं अशी आमची प्रमुख मागणी आहे, कारण की एकीकडे आम्ही हे टोल फ्री सोडलेला आहे, परंतु फास्टॅगच्या माध्यमातून त्याची टोल आकारणी होताना दिसते. त्याच्यामध्ये नंबर गाड्यांचे स्कॅन होऊन त्यांच्या मोबाईलला डिबेट बँकेच्या खात्यामध्ये पडले जाते, डिबेट पडताय रक्कम, त्यामुळे ते तात्काळ बंद करा अशी पोलिसांच्या माध्यमातून टोल प्रशासनाला आमची विनंती. सांगितलं, ठीक आहे, सांगितलं. टोलचा झोल बंद, टोल बंद, खड्डे मुक्त रस्ते, खड्डे मुक्त रस्ते, टोलचा झोल बंद, खड्डे मुक्त रस्ते. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या जुलमी सरकारचं करायचं काय? अरे चुकीच्या पद्धतीने टोल आकारणी करणाऱ्या सरकारचं करायचं काय? टोल बंद, खड्डे मुक्त रस्ते, टोल बंद, अरे टोल बंद, खड्डे मुक्त रस्ते, टोल बंद, खड्डे मुक्त रस्ते, टोल बंद, अरे टोल बंद, अरे टोल बंद, अरे खड्डे मुक्त रस्ते, अरे खड्डे मुक्त रस्ते, अरे खड्डे मुक्त रस्ते, अरे टोल बंद, अरे कोण म्हणतं होत नाही, अरे कोण म्हणतं होत नाही. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, पुणे जिल्हा काँग्रेस पक्षाचा, पुणे जिल्हा काँग्रेस पक्षाचा. अरे कोण म्हणतो होत नाही? खड्डे मुक्त रस्ते, खड्डे मुक्त रस्ते, कोण म्हणतो होत नाही? टोल मुक्त रस्ता.
अरे टोल सरकारचं करायचं काय?
अरे टोलदार सरकारचं करायचं काय? टोल मुक्त, टोल मुक्त, खड्डे मुक्त रस्ते, खड्डे मुक्त रस्ते. अरे रस्ताच नाही तर, अरे रस्ताच नाही तर, अरे रस्ता नाही तर कोण म्हणतो होत नाही? या जुलमी सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो होत नाही?
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय काँग्रेस
विजय असो.
पुणे जिल्हा काँग्रेस पक्षाचा संग्राम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जगताप साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा.
राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी
येऊ द्या, काय देतात आम्हाला देऊ द्या. जरा मागे सरकता का? विनंती आहे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना.
निष्पाप जीव घेणाऱ्या सरकारचं करायचं काय? निष्पाप जीव घेणाऱ्या
एक मिनिट जरा, टोल नाक्याचे अधिकारी इथे येत आहेत, आम्हाला काही साहेब म्हणलेलं आश्वासन देत आहेत, काय देत आहेत ते बघू, सांगतो ना तुम्हाला. पाऊस येतोय. ड्रोनचं शैले दादा, ड्रोनचे शूटिंग आहे का कोणाकडे? खड्ड्यांची काढण्याची कौशिक पुढे आता तिथं दे त्यांना लगेच ते. आलंय कोण साहेब? साहेब चांगलं नाही काय असेल ठोस तरी येऊ द्या, नाही तर तिकडेच बसू द्या. ठोस काय असेल तरी येऊ द्या, आता काय उपयोग नाही.
कायम चॉकलेट देतात ती, कायम चॉकलेट देतात.
नाही नाही, आता शेवट आहे विषय. टोल मुक्त, टोल मुक्त. सरका जरा एक मिनिट, जरा एक मिनिट सरका, जरा इकडे सरका. काय दिले त्यांनी साहेबांनी? द्या ना पत्र. अरे ते पत्र तर द्या साहेब, तुम्ही मागे सरका जरा. साहेबांनी
हे पहा, या ठिकाणी महामार्ग प्रकल्प संचालक कदम साहेब इथे या ठिकाणी आलेले आहेत. मी पुणे जिल्हा काँग्रेसच्या वतीनं कदम साहेब दादांनी सांगितल्याप्रमाणे लेखी आणि ठोस आश्वासन निवेदन ऑलरेडी त्यांच्या ऑफिसला पोच झालेलं आहे. PS toll प्लाझाला सुद्धा पोच झाले. त्याच्या पोच आणि ओसी आपण काँग्रेस पक्षाच्या वतीनं, जिल्हा काँग्रेसच्या आणि तालुका काँग्रेसच्या वतीनं आमच्याकडे पोच मिळालेले आहे. अजय थिटे, माझे ड्रायव्हर अजय थिटे माझ्या गाडीमधनं पत्र ऑलरेडी दिलेली आहे, त्याची पोच आणा.
हे बघा साहेब, प्रकल्प संचालक कदम साहेब इथं आले, त्यांचे अधिकारी आले. मला त्यांना सांगणं आहे की आम्ही या टोलच्या बद्दलचं अधिकृत निवेदन पक्षाचं असेल, भोर काँग्रेसचं असेल, पुणे जिल्ह्याचं आपण तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यावर तुमची काय ठोस भूमिका असेल तुम्ही आम्हाला मांडा, आम्हाला पटली तर आम्ही मान्य करू, नसेल तर आमचं आंदोलन चालू राहील.
कदम साहेब मागे दादांच्या आणि संजयजींच्या मार्गदर्शक कदम साहेब मागे जे काही आंदोलन झालं होतं, मागे जे काही आंदोलन झालं होतं कदम साहेब, त्याची लेखी प्रत नॅशनल हायवे प्रशासनाने मला दिली होती. त्याच वेळेला आंदोलन थांबलं. दादा बरोबर ना? तुमच्या नेतृत्वाखाली मागे जे आंदोलन झालं त्यावेळेला लेखी पोस्ट दिली होती.
साहेब, याच्यामध्ये प्रमुख दोन मागण्या आमच्या कालच्या निवेदनामध्ये आहेत. जरा ऐका, परत मी त्या आपल्या सर्वांसमोर सांगू इच्छितो आपल्याला की मुळामध्ये उन्हाळ्यापासून ते आमची हद्द जी सारोळ्याचा खंडाळा तालुक्याची हद्द सुरू होती तिथपर्यंत या संपूर्ण रस्ता हा खड्डेमय झालेला आहे. अंडरपासची काही ठिकाणी कामं सुरू असल्यामुळे सर्व्हिस रोड आपण त्या ठिकाणी वापरात आणलाय, तो सर्व्हिस रोड तर त्याची रस्त्याची पूर्ण चाळत झाली आणि रेग्युलर रस्ता आहे त्याची सुद्धा पूर्ण चाळत झालेली आहे. प्री मेंटेनन्स, पावसाळ्यापूर्वीचा मेंटेनन्स या ठिकाणी केलेला नाही, हा मी त्या ठिकाणी स्पष्ट सांगू इच्छितो. आणि त्यामुळे या रस्त्याची जोपर्यंत दुरुस्ती पूर्णतः त्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत टोल आकारणी करण्यात येऊ नये अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसऱ्या बऱ्याचशा मागण्या आहेत, पण त्यातली सगळ्यात प्रमुख मागणी ही आहे, या संदर्भातली टोल आकारणी तुम्ही तात्काळ थांबवावी अशी आमची पहिली प्रमुख मागणी आहे. MH 12 आणि MH 14 यापूर्वी PS toll प्रशासनामार्फत आम्हाला लेखी कळवलेलं आहे. आता MH 12 आणि MH 14चा प्रश्न आता नाहीये, त्याचे तुम्ही एक्झाम्शन दिले त्याबद्दल काही दुमत नाही, परंतु आज सर्वसामान्य जनतेला जे टोलचा भार त्या ठिकाणी सोसावा लागतोय त्याबद्दलचं कुठलंही टोल आकारणी आपल्याकडून करण्यात येऊ नये अशी आमची प्रमुख मागणी आहे. रस्त्याचं संपूर्ण काम त्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत. दुसरी गोष्ट, खड्ड्यामुळे जे काही निष्पाप बळी या खड्ड्यामुळे गेलेले आहेत त्यांना राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आर्थिक नुकसान भरपाई तुम्ही द्यावी ही प्रमुख दुसरी मागणी. कारण आज त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. आज असंख्य तरुण मुलं, कॉलेजची मुलं असतील, आबालवृद्ध महिला असतील, मागच्या काही महिन्यापूर्वी चिकवीचा फ्लायओव्हर ब्रिज नसल्यामुळं अंडरपास तिथं त्या ठिकाणी सँक्शन नव्हता, त्यावेळेला एक माजी सरपंच महिला चिकवी गावच्या त्या मोरे म्हणून रस्ता क्रॉस करत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला, ऑन the spot त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. अशा दुर्दैवी असंख्य शेकडो उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीचे किती निष्पाप लोकांचे जीव गेल्यानंतर प्रशासन जागा होणार आहे हा खरा प्रश्न आता या निमित्तानं आहे. म्हणून माझी प्रमुख मागणी आहे,
अधिकाऱ्यांना खड्ड्यात बसवा, त्याशिवाय त्यांना गांभीर्य येणार नाही. आणि ज्यांचे जीव गेलेत ना त्यांच्या विरोधात खटले दाखल यांच्या करा, हे ऍटलीस्ट करायचे आहे.
आपण त्या ठिकाणी आज लोकशाही मार्गाने आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनातलं प्रमुख मागणी आपली आहे की हा रस्त्याचे खड्डे जोपर्यंत बुजवत नाही तोपर्यंत रस्त्याची टोल आकारणी करू नये, नंबर 1. नंबर 2, जे या रस्त्यामध्ये मृत पडलेले जे काही व्यक्ती आहेत ज्यांचं निधन झालेलं आहे त्यांना शासनामार्फत, केंद्र शासनामार्फत असेल किंवा तुमच्या राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून ज्या रस्त्याच्या टोल ज्या मृत्युमुखी झालेल्या व्यक्ती आहेत त्यांना कुटुंबांना वारसांना नुकसान भरपाई तात्काळ दिली पाहिजे, अशा आमच्या दोन मागण्या. त्याच्यावर काय तुमच्याकडे भूमिका असेल साहेब तुम्ही सांगा.
दादा म्हणले तसं आपली भूमिका साहेब लेखी द्यावी
भूमिका नाही, त्यांनी उत्तर द्यायचं.
आणि तरच हे आंदोलन थांबवण्यात येईल.
भूमिका कायम काय ना काहीतरी चॉकलेट
मागं हे जे पोच केलेलं पत्र आहे, हे पत्र पोच तुमच्या ऑफिसची आमच्याकडे आहे, लेखी पोच आहे. SP साहेबांना पण पोच दिलेली आहे, आपल्या प्रकल्प संचालक म्हणून आपल्याला पण. भोर तालुक्यात किंवा वेल्हे तालुक्यात कोणी ऍक्सिडेंट जर का झाला आणि त्याला इमर्जन्सी पुण्याला हॉस्पिटलला न्यायचं झालं तर 3 तास लागतात, 2 ते 3 तास जाताना त्याचे मृत्यू झालेत.
त्यांच्यावर सदोष मनुष्य होता गुन्हा दाखल करा सगळ्यांवर. अतिक्रमण काढायला पुढे जेसीबी घेऊन होते ना, आता कामं करायला काय मर्यादा येते त्यांना. हा सांगा त्यांना.
असे कित्येक दाखले आहेत आत्ता गेल्या 4 महिन्यांमध्ये.
NHAIचे अधिकारी फोन उचलत नाहीत, म्हणतात आमचं काम नाहीये फोन उचलायचं. रिलायन्सला दिलाय टोल, रिलायन्स वाले म्हणतात आमचं काम नाही, त्यांनी उत्तर द्यावं त्या गोष्टीचं.
त्यामध्ये साहेब कदम साहेब, त्यामध्ये टोल प्रशासनाची फार मुजुरीगिरी आहे.
टोल प्रशासन नाही, NHAIची मुजुरी आहे, NHAIची मुजुरी आहे,
त्याच्यामध्ये टोल प्रशासनाची फार मोठ्या प्रमाणातली मुजुरी अशी आहे की स्थानिकांना तर ते अडवतातच, परंतु इथं कुठल्याही पद्धतीची माहिती उपलब्ध नाही.
टोलवाल्यांची नाही, NHAIची.
कुठल्याही पद्धतीचा फोन केला इमर्जन्सी तर त्याला अटेंड कोणी होत नाही.
ते अटेंड करत नाहीत
आणि आमची ती जबाबदारी काय, आमचं तेवढंच काम आहे का, अशा पद्धतीची उद्धट उत्तर आहेत अशा दादागिरी करणाऱ्या लोकांचं देखील जसं पोलीस व्हेरिफिकेशन सुद्धा इथं कामावर असणाऱ्यांचं झालं पाहिजे, ही सुद्धा आमची पहिल्यापासूनची मागणी.
दादा. जेसीबी घेऊन येणारी लोक रस्ता बुजवायला येत नाहीत, लोकांची घरं पडायला येतात.
कारण की ते क्रिमिनल रेकॉर्ड असणारी मंडळी जर इथं टोल वसुलीला असतील आणि ते जर का सर्वसामान्य नागरिकाला वेठीला धरत असतील, गुंडांची प्रवृत्ती जर इथं बळवत असेल तर त्याचा सुद्धा बंदोबस्त मला वाटतं पोलीस प्रशासन आणि तुम्ही एकत्रित केला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी.
दादा दादा स्थानिक म्हणून आमची मागणी अशी आहे,
आणि हे पण आहेच, ते त्यांनाही माहिती आहे. आज MH 12 आणि MH 14चा टोल मुक्त झाला, एकच मिनिटात MH 13 आणि MH 14चा टोल मुक्त झाला म्हणून आपण लेखी दिलं, परंतु फास्टॅगच्या माध्यमातून गाडी सुरळ समोर असताना ते कट होत नाही, पुढे गेल्यानंतर मागण्या फोटो निघतो आणि त्याच्या मोबाईल आंबोल्यांना पटलं वाटतं 100% आहे का नाही. कित्येक लोक म्हणतात घरी गेल्यानंतर मेसेज येतो की माझे 250 रुपये कापले.
अहो फास्टॅग घरी गाडी घरी टोल कट होतो.
म्हणजे अशा पद्धतीच्या चुकीचं पण आहे, त्याच्यावर तुम्ही सांगा. तुम्ही यामध्ये काय द्यायचं असेल तुम्हाला लिखित द्या, तिथं आमचं चाललंय.
दादा घेऊ नका यांच्याकडनं, सोडू नका यांना, इथं थांबवा.
टोल बंद, अरे टोल बंद, खड्डे मुक्त रस्ते, खड्डे मुक्त रस्ते, टोल बंद,
दादा त्यांना सोडू नका.
शिवऱ्याजवळच्या रस्त्याचे खड्डे.
Khed Shivapur जवळचे रस्त्याचे खड्डे, सारोळ्याच्या तिथले रस्त्याचे खड्डे, किकवीच्या तिथले रस्त्याचे खड्डे, संपूर्ण राष्ट्रीय महामार्गावरचे खड्डे. अरे कोण म्हणतं होत नाही? अरे कोण म्हणतं होत नाही? खड्डे मुक्त रस्ते, टोलचा झोल बंद, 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 टोलचा.